नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कच्च्या तांदूळापासून कापसासारखे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. घरातील तांदूळाचं पीठ संपलेलं असेल तरी देखील आपण असे हे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक बनवू शकतो. व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हे
मोदक आपण तांदूळाचं पीठ तयार न करता डायरेक्ट बनवणार आहोत. त्यासाठी या इथं एक कप भरून इतका आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. उकडीच्या मोदकांसाठी आंबेमोहर तांदूळाचाच वापर केला जातो. आंबेमोहर तांदूळासोबत आपल्याला दोन चमचे इतका इंद्रायणी तांदूळ घ्यायचा आहे. इंद्रायणी तांदूळामुळे आपल्या मोदकांना सुगंध छान येतो, त्याचबरोबर जे आपण पारी बनवणार आहोत त्याला चिकटसरपणा येतो. उकडीचे मोदक बनवण्यासाठी फक्त एक कप आंबेमोहर तांदूळ घेतला तरी देखील चालू शकतं. इंद्रायणी तांदूळ घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे.
घेतलेले
दोन्हीही प्रकारचे तांदूळ एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यानंतर यामध्ये पाणी घालून हलक्या हाताने चोळून स्वच्छ दोन वेळा हा तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ दोन पाण्याने धुतला तर आपले मोदक अगदी पांढरे शुभ्र होण्यास मदत होते. त्यानंतर यामध्ये आपल्याला तांदूळ बुडेल इतकं पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून हा तांदूळ आपल्याला या पाण्यामध्ये चार तासासाठी भिजवून घ्यायचा आहे. कमीत कमी चार तास आणि जास्तीत जास्त तुम्ही रात्रभर देखील हा तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता.
इथं
चार तास झालेले आहेत, हा तांदूळ पाण्यामध्ये भिजत होता. त्यानंतर बघू शकता तुम्ही हा तांदूळ अगदी पांढरा शुभ्र दिसत आहे, त्याचबरोबर अगदी व्यवस्थित असा भिजलेला आहे. संपूर्ण भिजवून घेतलेला तांदूळ पाणी नितळण्यासाठी मी एका चाळणीवरती काढून घेते.
तांदूळ
चाळणीवरती काढल्यानंतर यामधलं संपूर्ण पाणी नितळेपर्यंत आपल्याला याला चाळणीवरतीच ठेवायचं आहे. आता पाच मिनिटासाठी हा तांदूळ या चाळणीवरती मी ठेवून देते. त्यानंतर यामधलं संपूर्ण पाणी ड्रेन होऊन गेलेलं आहे. आता हा तांदूळ एका मिक्सर जारमध्ये काढून घेते.
हा
तांदूळ आपल्याला मिक्सरला बारीक करायचा आहे. मिक्सरचं भांडं लहान असेल तर दोन बॅचेसमध्ये बारीक केला तरी देखील चालू शकतं. इथं मी संपूर्ण तांदूळ जारमध्ये काढलेला आहे. एक कप पाणी घेतलेलं आहे, त्यामधलं अर्धा कप पाणी यामध्ये घालते आणि याला मिक्सरला अगदी बारीकसर असं वाटून घेते. अर्धा कप पाण्यामध्ये हा तांदूळ अगदी बारीकसर असा मी वाटून घेतलेला आहे. उरलेलं अर्धा कप पाणी मी बाजूला ठेवलेलं आहे, ते आपण पुढे वापरणार आहोत. बारीक करून घेतलेली तांदळाची प्युरी आपल्याला एका चाळणीने गाळून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये एखादा दुसरा मोठा तांदूळ गेलेला असेल तो देखील वेगळा होतो. संपूर्ण तांदूळाची प्युरी इथं मी एका चाळणीने गाळून घेते.
हे
संपूर्ण मिश्रण मी एका जाड बुडाच्या कढईमध्ये गाळून घेतलं. त्यानंतर पाव चमच्यालाही कमी चवीकरता मीठ घातलं. एक चमचा साखर आणि एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. अर्धा कप शिल्लक राहिलेलं पाणी होतं ते यामध्ये घालून याला व्यवस्थित असं मिक्स करूयात. तांदूळ बारीक करण्यापासून इथपर्यंत फक्त एक कप इतक्याच पाण्याचा वापर केलेला आहे. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर आपली उकड पातळ होऊ शकते. एक कप भिजवून घेतलेल्या तांदूळाला इथपर्यंत फक्त एक कप इतक्याच पाण्याचा वापर केलेला आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर गॅस ऑन करून ही कढई गॅसवरती ठेवली. अधूनमधून हलवत आपल्याला हे घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
हे मिश्रण
मिश्रण घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला याला कंटिन्युअस हलवायचं आहे, नाहीतर यामध्ये गुठळ्या होऊ शकतात.
गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा, गॅस अजिबात फुल करायचा नाही. थोड्याच वेळामध्ये उकडमधलं पाणी आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे आणि उकड घट्टसर झालेली आहे. एका पळीने व्यवस्थित अशी फेटून घेते जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाही. उकड काढत असताना गॅस कुठेही फुल करायचा नाही. सुरुवातीपासून गॅस अजूनही लोच आहे. याचा अगदी छान असा घट्टसर गोळा झालेला आहे. आता यामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाहीत. गॅस लोच आहे. झाकण ठेवूयात आणि बारा मिनिटासाठी याला वाफ काढून घेऊयात. उकडला वाफ देणे म्हणजे शिजवून घेणे. बारा मिनिट उकड शिजत असताना मधून एकदा मी याला हलवून घेतलेलं होतं. त्यानंतर उकड अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. उकडला बघू शकता एक वेगळ्या प्रकारची चकाकी आलेली आहे, म्हणजेच उकड व्यवस्थित शिजलेली आहे. उकड जर का कच्ची राहिली तर आपले मोदक आहेत ते उमलू शकतात. एवढी उकड शिजण्यासाठी बारा मिनिट पुरेसे आहेत. तुमची उकड जास्त असेल तर तुम्हाला थोडेसे जास्त मिनिट लागू शकतात. उकड गरम गरम आहे तोपर्यंतच एका परातीमध्ये काढून घेतली. गरम उकड हाताला भाजू शकते, त्यामुळे आपल्याला ही उकड एका ग्लासने किंवा पेल्याने व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहे. त्यामुळे यामध्ये एखादी दुसरी गुठळी असेल ती देखील फुटली जाते. संपूर्ण मिश्रण ग्लासने फेटून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण कोमट झालं. कोमट झालं की आपण याला हाताने मळू शकतो. लोण्यासारखा गोळा होईपर्यंत याला आपल्याला हाताने मळून घ्यायचं. जेवढं हे आपण व्यवस्थित मळून घेऊ तेवढे आपले मोदक मऊ लुसलुशीत होण्यास मदत होते. ही कणिक कितीही स्ट्रेच केली तरी तुटत नाही. अगदी लोण्यासारखी मऊ लुसलुशीत बनून तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये ठेवून देते आणि झाकण ठेवून याला पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवूयात. कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण सारण बनवूयात. सारण बनवण्यासाठी गॅसवरती एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घातलं. साजूक तूप छान गरम झालं की एक चमचा इतकी खसखस घालायची आहे. खसखस देखील अगदी व्यवस्थित अशी फुलली की यामध्ये दोन कप भरून इतका खोवलेला ओला नारळ घालायचा आहे. सारण बनवण्यासाठी खोवलेल्या ओल्या नारळाचाच वापर करायचा आहे, त्यामुळे आपले मोदक अगदी छान असे रसरशीत होण्यास मदत होते. हा नारळ आपल्याला अगदी छान असा या तुपामध्ये परतून घ्यायचा. नारळ परतून झाला की यामध्ये चिरून घेतलेला एक कप भरून इतका गूळ घालूया. दोन कप खोवलेल्या ओल्या नारळासाठी एक कप चिरून घेतलेला गूळ घालणं हे परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये अगदी परफेक्ट गोडीचं सारण बनवून तयार होतं. यामध्ये गुळामुळे भरपूर पाणी सुटतं. ते पाणी आठेपर्यंत आपल्याला हे सारण अगदी लो टू मीडियम गॅसवरती एकसारखं परतत राहायचं आहे. यामधला ओलसरपणा आहे तो पूर्णपणे आटलेला आहे. आता सर्वात शेवटी सुगंधाकरता विलायची पूड आणि सोबतच मी यामध्ये जायफळ पूड घालते. आवडीनुसार तुम्ही यामध्ये फ्लेवर्स ॲड करू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यात आपलं मोदक बनवण्यासाठी लागणारं सारण बनवून तयार आहे. हे सारण पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि मोदक बनवण्यासाठी सुरुवात करूयात. सारण बनवेपर्यंत पारी बनवण्यासाठी लागणारी कणिक पण अगदी परफेक्ट अशी भिजलेली आहे. थोडीशी कणिक तोडून हातावरती मऊ करून घेते. कणिक मऊ करून झाली की लिंबापेक्षा आकाराने थोडासा कमी पिठाचा गोळा आपल्याला तोडून घ्यायचा आहे. हातावरती या पिठाचा गोळा आहे तो मऊसर करून याची गोळी आपल्याला बनवून घ्यायची आहे. याच पद्धतीने संपूर्ण कणकेच्या गोळ्या मी बनवून घेणार आहे.
मोदक किती लहान मोठा पाहिजे त्यानुसार तुम्ही या पिठाच्या गोळ्या बनवू शकता. हे मोदक मी थोडेसे मीडियम आणि मोठ्या आकारामध्येच बनवणार आहे, त्यानुसार गोळ्या बनवून घेतल्या. याच्यावरती एक ओलं सुती कापड झाकते जेणेकरून या गोळ्या आहेत त्या सुक्या पडणार नाहीत. एक कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि अंगठ्याच्या मदतीने आपल्याला याची अगदी पातळसर अशी पारी तयार करायची आहे. हातावरतीच ही पारी मी तयार करणार आहे. हवं असल्यास तुम्ही ही पारी पोळपटवरती देखील लाटून घेऊ शकता. दोन्ही हाताच्या अंगठ्याने आतल्या बाजूने प्रेस करत आपल्याला गोलाकार फिरवत ही पारी आहे ती बनवून घ्यायची आहे. त्यानंतर अगदी पातळसर अशी पारी बनवून तयार होते. लगेचच या पारीवरती आपल्याला अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या जास्तीत जास्त कळ्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. मोदक बनवताना पारी हाताला चिकटत असेल तर अगदी थोडासा तेलाचा हात करून अशा पद्धतीने आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जेवढे शक्य आहेत तेवढ्या जास्तीत जास्त कळ्या इथं मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. यामध्ये तुम्ही आवडीनुसार सारण कमी अधिक भरू शकता. या मोदकमध्ये मी जेवढं जास्तीचं सारण बसेल तेवढं जास्तीचं भरण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर हा मोदक आपल्याला एकाच दिशेने गोलाकार फिरवत व्यवस्थित असा सेट करायचा आहे. मोदक हा एकाच दिशेने फिरवायचा आहे, त्यामुळे याला व्यवस्थित अशा कळ्या पडल्या जातात आणि आपला मोदक आहे तो अगदी सुंदर आणि सुबक बनवून तयार होतो. मोदक मिटवत असताना वरती जास्तीचं पीठ आलं असेल तर ते तुम्ही तोडून घेऊ शकता. एकाच दिशेने फिरवत हा मोदक आहे तो मी बनवून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर आणि सुबक मोदक बनवून तयार झालेला आहे. हवं असल्यास हेच मोदक तुम्ही साच्यामध्ये देखील बनवू शकता. याच पद्धतीने संपूर्ण मोदक आहेत ते मी बनवून घेतलेले आहेत. डेकोरेशन करता वरून मी याला केशर लावून घेते. केशर लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. सर्व मोदकला मी इथं केशर लावून घेतलेला आहे. आता हे मोदक आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही हे मोदक स्टीमरमध्ये देखील वाफवून घेऊ शकता. इथं मी पातेल्यामध्ये एक तांब्याभर पाणी उकळतं गरम केलेलं आहे. त्याच्यावरती तेल लावून घेतलेली चाळणी ठेवली आणि हे मोदक आहेत ते ठेवून घेतले. मोदक एकमेकांना न चिकटता मी या चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. तुमच्याकडे केळीचं पान असेल तर तुम्ही चाळणीवरती केळीचं पान ठेवून त्याच्यावरती मोदक ठेवू शकता. झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे मोदक आहेत ते वाफवून घ्यायचे. जास्त वेळासाठी देखील आपल्याला हे मोदक उकडायचे नाहीत, नाहीतर आपले मोदक उमलू शकतात. दहा मिनिटांनंतर मी याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. हे मोदक अगदी व्यवस्थित असे उकडलेले आहेत. हात लावला तर हातांना हे मोदक अजिबात चिकटत नाहीत, म्हणजेच मोदक छान असे उकडलेले आहेत. मोदक गरम गरम आहे तोपर्यंतच मी एका ताटामध्ये काढून घेते. असे हे गरम गरम उकडीचे मोदक ताटामध्ये काढून घेतले की वरून आपल्याला साजूक तुपाची धार घालायची आहे. त्यानंतर या इथं आपले कापसासारखे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक बनून तयार आहेत. मोदक बघू शकता तुम्ही किती पांढरे शुभ्र सुंदर आणि सुबक बनून तयार झालेले आहेत. केशरमुळे हे मोदक दिसायला खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात.
हातावरती एक मोदक घेतलेला आहे, तर तुम्ही बघू शकता मोदक किती छान असा मऊ लुसलुशीत कापसासारखा बनवून तयार झालेला आहे. एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. त्यानंतर तुम्ही बघू शकता आतून हा मोदक किती छान असा रसरशीत तयार झालेला आहे. घरातील तांदळाचं पीठ संपलेलं असेल तरी देखील आपण अशा प्रकारचे कापसासारखे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक बनवू शकतो. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेले मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.